आषाढ महिन्यात काही गोष्टी टाळणे हे केवळ परंपरेचा भाग नसून त्यामागे आरोग्य, स्वच्छता आणि नैसर्गिक चक्राशी संबंधित अनेक व्यावहारिक कारणे आहेत. लग्न आणि अन्य शुभकार्य टाळावीत. धार्मिक कारण: आषाढ महिन्यापासून चातुर्मासाला सुरुवात होते. या काळात भगवान विष्णू क्षीरसागरात निद्रा घेतात अशी धार्मिक धारणा आहे. त्यामुळे या काळात कोणतेही शुभकार्य, विशेषतः विवाह, गृहप्रवेश, मुंज इत्यादी करणे वर्ज्य मानले जाते. या काळात केलेली शुभकार्य फलदायी ठरत नाहीत अशी मान्यता आहे. वैज्ञानिक सामाजिक कारण: पावसाळ्यामुळे प्रवास करणे कठीण होते आणि रोगराईचा धोका वाढतो. त्यामुळे अशा काळात सार्वजनिक समारंभ टाळणे अधिक सोयीचे आणि सुरक्षित मानले जाते. मांसाहार आणि तामसिक भोजन टाळावे. धार्मिक कारण: चातुर्मासात सात्विक भोजन घेण्यावर भर दिला जातो. मांसाहार, कांदा, लसूण यांसारखे तामसिक पदार्थ टाळण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे मन आणि शरीर शुद्ध राहते अशी धार्मिक समजूत आहे. वैज्ञानिक कारण: पावसाळ्यात पचनशक्ती मंदावते, मांसाहारी पदार्थ पचायला जड असतात आणि पावसाळ्यात दूषित होण्याची शक्यता जास्त असते, ज्यामुळे आरोग्य बिघडण्याचा धोका असतो. या काळात पाणी आणि अन्न दूषित होण्याचे प्रमाण जास्त असल्याने पोटाचे विकार टाळण्यासाठी हलके आणि सात्विक अन्न खाणे हितकारक ठरते. लांबचा प्रवास टाळावा. धार्मिक कारण: पूर्वीच्या काळी दळणवळणाची साधने मर्यादित असल्याने चातुर्मासात साधुसंत एका ठिकाणी थांबून साधना करत असत. वैज्ञानिक किंवा व्यावहारिक कारण: पावसाळ्यामुळे रस्ते निसरडे होतात, नद्या नाले भरून वाहतात आणि पूर येण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रवास करणे धोकादायक ठरू शकते. याशिवाय पावसामुळे वाहनांचे बिघाड होण्याची शक्यताही वाढते. नवीन वस्तूंची खरेदी किंवा नवीन व्यवसाय सुरू करणे टाळावे, काही अपवाद वगळता. धार्मिक कारण: चातुर्मासात शुभकार्यांना विराम असल्याने नवीन मोठ्या गुंतवणुकी किंवा खरेदी टाळल्या जातात. व्यवहारिक कारण: पावसाळ्यामुळे बाजारपेठेत मंदी येऊ शकते. तसेच पावसामुळे वस्तू खराब होण्याची किंवा वाहतुकीत अडचणी येण्याची शक्यता असते. शरीर आणि परिसर अस्वच्छ ठेवू नये. धार्मिक कारण: पावसाळ्यात वातावरणात आर्द्रता वाढते, ज्यामुळे जीवाणू आणि बुरशीची वाढ वेगाने होते. धार्मिकदृष्ट्या शुद्धता आणि पावित्र्य महत्त्वाचे मानले जाते. वैज्ञानिक कारण: पावसाळ्यात रोगराईचा प्रसार वेगाने होतो. त्यामुळे शरीर आणि घराचा परिसर स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. साचलेल्या पाण्यात डास वाढतात, ज्यामुळे मलेरिया, डेंग्यू यांसारख्या आजारांचा धोका वाढतो. नियमित स्वच्छता, पाणी साचू न देणे आणि निर्जंतुकीकरण करणे महत्त्वाचे आहे.